जयंत पाटलांमुळे मंत्रिमंडळ विस्तार रखडला होता. जयंत पाटील अजित पवारांसोबत येणार होते असं शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी गौप्यस्फोट केलेला आहे. जयंत पाटील शरीरानं शरद पवारांसोबत मात्र मनानं अजित पवारांसोबत असल्याचं सुद्धा शिरसाट म्हणालेले आहेत.
जयंत पाटलांनीच हा प्रस्ताव मुळात दिला होता की आपल्याला आता भाजपबरोबर जायचं आहे. त्यासाठी झालेल्या बैठकीमध्ये ही सर्व चर्चा झाली होती आणि आता आपण सर्वजण मिळून शरद पवार साहेबांना सांगू, हे सर्व बैठकीमध्ये त्यांचं ठरलं होतं. आजही जयंत पाटील फक्त शरीराने तिकडे आहेत, मनाने अजितदादांबरोबर आहेत असं माझं मत आहे. राहिला विस्तारचा प्रश्न ना, आमची जी माहिती आहे की ते येणार होते म्हणून विस्तार थांबला होता.